माझं नाव टाकलं नंबरला पण.
बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे आष्टी दौऱ्यावर आले असता प्रथमच त्यांनी शृंगेरी येथील देवस्थानचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी महाआरती केली. यावेळी आष्टी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष राम खाडे, त्याचबरोबर किशोरनाना हंबर्डे, शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव साखे, बाप्पा गोंदकर सह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Zunj Marathi News, Ashti, Beed.
थोडा सगळेजण.
नमस्कार पुजारी.
नमस्कार.
या.
काही जाऊ दे दे कंठी वाजवाय. कापराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देह भावे अहंकार, देह भावे अहंकार करणे वाहिला. सप्तशती पाठ आंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तावर छाया, भक्तावर छाया अंबा प्रसन्न हो झाली. कापराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देह भावे अहंकार, देह भावे अहंकार करणे वाहिला.